नमस्कार, मी Rahul Kulkarni. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सध्या भारत आणि पाकिस्तान दरम्यान शस्त्रसंधी जरी झालेली असली तरी एक सायकोलॉजिकल वॉर सुरूच आहे आणि पाकिस्तान काहीतरी दावे करतोय आणि आपण आपल्या प्रेस ब्रीफिंगमध्ये जे पाकिस्तानला जमलेलं नाही की पुरावे देऊन आपण नेमकं काय केलं, कसं केलं, बिफोर अँड आफ्टर असं सांगतोय. आणि म्हणून आता भारत सरकारकडून PIB press information ब्युरोनी एक प्रेस रिलीज जारी केली आहे. 7 पानाची ही प्रेस रिलीज आहे आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा दावा सरकारने केला आहे आणि त्या दाव्यामध्ये सरकार असं म्हणतं आहे की अवघ्या 23 मिनिटामध्ये आम्ही तुर्की आणि स्पेशली चीननं पाकिस्तानला पुरवलेल्या लष्करी सामग्रीचा धुवा उडवला आणि तो कशाच्या जोरावरती, तर भारतीय बनावटीचं जे साहित्य आहे त्याच्या जोरावरती. आणि आपल्याला पहिल्यांदा हे कळणार आहे की ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतानं S-400 खरोखर वापरलंय का, आणि जर वापरलं नसेल तर भारत सरकार जे म्हणतं आहे त्याप्रमाणे आपण नेमकं काय वापरलं आहे. आणि भारत सरकारनेच अधिकृत तपशील दिलेत. पुण्यामध्ये मला वाटतं एक 3-4 महिन्यापूर्वी लष्करी सामर्थ्याची देशाला ओळख करून देणारी परेड होती आणि त्या परेडमध्ये एक मोठी बटालियन होती आणि ती होती ड्रोन बटालियन. त्या ड्रोन बटालियनमध्ये आणि त्याबरोबरच आपल्याकडे असलेल्या रोबोट बटालियनमध्ये त्यावेळेला ज्या अशा यंत्रमानवाच्या सगळ्या घडामोडी दिसल्या होत्या त्या किती एफेक्टिव्ह आहेत ते भारत सरकारने सांगितले. तर भारत सरकारच्या ह्या प्रेस रिलीजमध्ये काय वाक्य आहे बघा. Indian Air Force bypassed and jammed Pakistan's Chinese supplied air defence system, completing the mission in just 23 minutes, demonstrating India's technological edge. आत्तापर्यंतची आपली धारणा काय? सकाळी उठून ब्रश घेतल्यापासून ते रात्री पुन्हा झोपायला जाईपर्यंत मधल्या सगळ्या ज्या वस्तू आपण वापरतो त्या बहुतांश वस्तू ह्या मेड इन चायना असतात आणि त्या फार उत्तम असतात किंवा अत्यंत क दर्जाच्या असतात. पण इथे भारत सरकारने असं म्हटलंय आणि म्हणून तो दावा फार मोठा आहे आणि चायनाला झोंबणार आहे चीनला. अर्थात आपल्याला ह्या भारत सरकारच्या दाव्यावरती अविश्वास ठेवायचं काहीच कारण नाहीये, ते आपलं सरकार आहे म्हणून नव्हे, पण त्याचा जो टेक्नॉलॉजिकल एन्हान्समेंट आपल्याला दिसली आहे ती स्वतः आपल्या लष्करांच्या तीनही दलाच्या प्रमुखांनी या देशाला आणि जगाला सांगितली. त्यामुळे we have to believe on them because they are not politician. त्यांना काही राज्यकारभार करायचा नाही. आणि म्हणून जेव्हा चीनची अवघ्या 23 मिनिटामध्ये आम्ही धुळदाण उडवली असं सरकार म्हणतं, त्यावेळेला आत्मनिर्भर भारतचा संदर्भ काय तो लक्षात घ्यायला हवा. आपल्याकडे कोणी एकेकाळी लष्करी साहित्य निर्मितीमध्ये DRDO, HAL वगैरे सारख्या ज्या संस्था होत्या त्यांचं काम इतकं संथ गतीनं सुरू होतं. अर्थात त्याची वेगळी कारण आहेत, ते कधीतरी त्याच्यानंतर वेगळं विश्लेषण करू. आपण प्रायव्हेट इन्व्हेस्टमेंट आणली आणि त्याच्यानंतर आत्ताचे या वर्षाचे आकडे आहेत की भारतानं आपल्या इकडे लष्करी साधनांची निर्मिती करून, उत्पादन करून जगाला 50,000 कोटी रुपयाची साहित्य विक्री केलेली आहे. आणि सरकारचं उद्दिष्ट आहे की त्यातनं 1 लाख कोटी रुपयाचं एक्सपोर्ट आपण करू. म्हणजे हळूहळू हार्डवेअरमध्ये भारत सरकार पुढं जाताना दिसतो आहे. आणि म्हणून भारत सरकारने काय काय आम्ही वापरलं, अवघ्या 23 मिनिटामध्ये पाकिस्तानचा कसा धुवा उडवला, त्याबद्दल त्याचा जो आधीचा रेफरन्स आहे मी तो सगळा वगळतो की पहलगाममध्ये हल्ला झाला, आपण त्याला रिटॅलिएट केलं आणि नंतर मग मी थेट भारत सरकारने काय म्हटलंय ते येतो. Air defence capabilities tech as the first line of protection. Bharat सरकारने हे ओळखलंय आणि हे नॉन कन्व्हेन्शनल वॉर आहे. कन्व्हेन्शनल वॉरमध्ये काय होतं, एक सैनिक दुसऱ्या सैनिकाच्या पुढे उभा राहतो, बटालियन, रेजिमेंट, एक रणगाडा दुसऱ्या रणगाड्याच्या समोर उभा राहतो. आणि जसं सायफाय युद्ध आत्ता झालं की आकाशामध्ये आपली 85 आणि त्यांची 45 विमानं अशी आकाशात उभा होती. आणि भारत सरकारने म्हटलंय की हे पहिलं असं युद्ध आहे की टेक यांनी पहिल्यांदा आपला लाईन ऑफ प्रोटेक्शनचा भाग बनवला. First sci-fi war in South Asia. इस्रायलनी पॅलेस्टीनवरती हल्ला करणं किंवा अमेरिकेनी हल्ला करणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. या वेळेला दोन सबळ असलेले, भलेही ते संख्येनं कमी असतील, पण त्यांनाही माहिती आहे की आपल्याला भारताच्या विरोधात खोड्या काढायच्या असतील तर असंच काहीतरी साहित्य विकत घ्यावं लागेल. मग त्यांनी पण तुर्कीकडनं ड्रोन विकत घेतले. तर असं सैन्य एकमेकांच्या समोर उभा होतं, पण ते सैन्य कोण होतं, तर भारत सरकारचं म्हणणं आहे tech as the first line of protection. On the night of 7th and 8th May 2025, Pakistan attempted to engage a number of military targets in northern and western India, including Avantipura, Srinagar, Jammu, Pathankot, Amritsar, Kapurthala, Jalandhar, Ludhiana, Adampur, Bathinda, Chandigarh, Nal, Phalodi, Uttarlai and Bhuj. यातलं फक्त भुज सोडून आत्ता ह्या सगळ्या कॉन्फ्लिक्टमध्ये मी ह्या सगळ्या ठिकाणी होतो. Using drones and missiles. These were neutralized by the integrated counter UAS, unmanned aerial system, grid and air defense system. आता हे तुम्हाला कळलं की इतक्या सगळ्या ठिकाणावरती चीननं ड्रोन आणि क्षेपणास्त्राच्या मदतीनं हल्ला केला आणि भारतानं अनमॅन म्हणजे ज्याच्यामध्ये सैनिकच नाहीये अशा सैनिकाच्या मदतीनं जी ग्रीड तयार केली होती त्याच्या मदतीनं पाकिस्तानचा धुवा उडवला. किती मिनिटात? 23 मिनिटामध्ये. हे भारत सरकारचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे. Air defence system detect, track and neutralize threats using a network of radars, Control center, artillery and both aircraft and ground based missile. किती किती गोष्टी वापरल्या? तर रडार वापरले, कंट्रोल सेंटर्स वापरलेत, आर्टलरी वापरली and both aircraft and ground missiles. विमानं पण आकाशात तैनात होती त्यावेळेला, आपण क्षेपणास्त्र पण डागली. याचा अर्थ एका वाक्यात भारताचं कोणतंही विमान सीमा ओलांडून पाकिस्तानमध्ये गेलेलं नाही. आणखी काही प्रश्नांची उत्तर भारत सरकारने दिलेली नाहीत, हे खरंच आहे. आपलं रफाल पडलं की नाही? कारण रफाल हा नरेंद्र मोदी यांचा फार जिव्हाळ्याचा विषय. त्यांनी तो करार घडवून आणला आणि आता जगभरात चर्चा अशी आहे की जे 290 बिलियन डॉलरचं विमान आहे ते पडलंय, पण ते भारत सरकारकडनं अधिकृतपणे कुणीही सांगितलेलं नाही. पण या क्षणाला ते अधिकृत नसल्यामुळे तसं काही घडलेलं नाही असं मानून आपण हे विश्लेषण करू की भारताची विमानं आकाशात उभा होती, ती लाईन ऑफ कंट्रोल क्रॉस करून गेलीच नाहीत किंवा IB म्हणजे इंटरनॅशनल बॉर्डर क्रॉस करून गेली नाहीत. ती वरी आकाशात उभाच होती 85 विमानं आणि त्यांना असा अम्ब्रेला होता आणि त्याला जोडून आपण खालनं मिसाईल देत होत, पाठवत होतो. आता हे इतक्या ऑपरेशनल डिटेल्स याच्यामध्ये आलेत. On the morning of May 8, the Indian Armed Forces targeted air defence radars and system at a number of locations in Pakistan. An air defense system at Lahore was neutralized. आम्ही अनेक ठिकाणी हल्ले चढवले, लाहोरमध्ये त्याला न्यूट्रलाइज केलं आणि हे खूप महत्वाचं आहे. भारत सरकारच्या वतीनं आत्मनिर्भरतेचा हा जो मोठा दावा केलाय तो जगामध्ये फार महत्वाचा असणार आहे, कारण याचा अर्थ असा आहे की अधिकृतपणे भारत सरकारनं म्हटलंय की आमच्या इंडिजनियस असलेल्या, भारतानं तयार केलेल्या लष्कराच्या सामुग्रीच्या जोरावर आम्ही चीनची सगळी यंत्रणा 23 मिनिटात न्यूट्रलाइज केली कम्प्लीट. याचा अर्थ असा की भारतीय लष्कराच्या उत्पादन झालेल्या मालाला हे एक जागतिक बाजारपेठ मोठी असणार आहे, त्यातनं रोजगार निर्मिती होईल असं आपण गृहीत धरू आणि तसं घडतं आहे, कारण जे आपले स्टॉक्स होते ते वाढतात असं म्हणतात. ॲज पार्ट ऑफ ऑपरेशन, आता तुम्हाला कळतं की काय काय इंडिजिनियसली मटेरियल्स आपण वापरली, हे पहिल्यांदा तुम्हाला कळणार आहे. As part of Operation Sindoor, the following were used. काय काय वापरलं? One, battle proven AD air defence systems like the Pechora, हे पण पहिलं नाव आहे, OSA AK and LLAD ते आलेलं होतं guns. Lower level air defence gun आपण वापरले. Lower level air defence gun म्हणजे त्यांच्या आकाशातल्या ड्रोन्सला, क्षेपणास्त्राला खालून आपण लोअर लेवल डिफेन्स गननी ध्वस्त केलेलं आहे. Indigenous system such as Akash, which demonstrated stellar performance. आकाशचं इतकं जगात कौतुक सुरू आहे की आकाशनी S-400 आणि तत्सम यंत्रणा असेलच आपल्या मदतीला, पण जी क्षेपणास्त्र जगामध्ये खूप चर्चेला आहेत अशा कोणत्याही बॅलिस्टिक क्षेपणास्त्रापेक्षा आकाशनी दमदार कामगिरी केली आणि असं म्हणतायत की आकाश हे इथून पुढे भारताच्या लष्करी साहित्य निर्मितीच्या आणि विक्रीच्या व्यवहारातलं महत्वाचं नाव असेल. सरकारने स्वतःच आता आकाशबद्दलची माहिती दिली. Akash is a short range surface to air missile system to protect vulnerable areas and vulnerable points from the air attack. आकाश हे जमिनीवरून आकाशामध्ये मारा करणारं क्षेपणास्त्र आहे.
शॉर्ट डिस्टन्स आहे, छोट्या अंतरात. आणि पाकिस्तान तर तसाही आपल्या सगळ्याच अंतरात आलेला आहे. आणि त्याचं आत्ता सरकारने सांगितलेलं अधिकृत व्हर्जन असं की हे शॉर्ट डिस्टन्स असलेल्या वल्नरेबल पॉईंट्स आकाशामध्ये असे विमानं, ड्रोन किंवा क्षेपणास्त्र उडवण्याची त्याची क्षमता आहे. The Akash weapon system can simultaneously engage multiple targets in group mode of autonomous mode. Autonomous, स्वतःच्या स्वतः विचार करून मल्टिपल टार्गेट्सला एकाच वेळेला हिट करण्याची क्षमता आकाशची आहे. हे सरकारने आता डिटेल्स सगळे दिले. It has built in electronic counter counter measures, ECCM, counter counter measures, electronic counter counter measure, थोडा टेक्निकल शब्द आहे, फीचर्स म्हणजे MCCM features होती. The entire weapon system has been configured on mobile platform. Mobile platform म्हणजे कमी उपकरणाच्या, म्हणजे कमी ऑपरेटिंग सिस्टममध्ये असलेली ही सगळी यंत्रणा कॉन्फिगर होते. आणि मग India's air defence system combining assets from Army, Navy and primary the Air Force perform with exceptional synergy. These systems created an impenetrable wall, foiling multiple attempts by Pakistan to retaliate. पाकिस्ताननं एवढे आमच्यावर हल्ले केले, प्रत्येक हल्ला आम्ही परतून टाकलाय. आणि बघा पाकिस्तानची कशी फजिती झाली. त्यांच्या परराष्ट्र मंत्र्यांनी भले मोठे दावे केले, आपली विमानं पाडल्याची सांगितली, पुरावे आत्ता पाकिस्तानला जागतिक पातळीवरती पण आणि त्यांच्याच देशातले नागरिक विचारतात की पुरावे कुठे आहेत. भारतानं लाहोरवरती जो हल्ला केला आणि जो मोठासा ब्लास्ट 6-7 वेळेला होताना दिसला तो जगाने बघितलाय. भारतामध्ये असं झाल्याचं कुणीही बघितलं नाही. आपल्याकडे काही जवान शहीद झालेत, त्या जवानांना त्यांच्या अंत्यविधीसाठी त्यांचे पार्थिव जेव्हा पाठवले जातात त्यानंतर आपल्याकडे ते कळतंय, 3-4 जवाना संदर्भात आलंय. काही प्रेक्षकांना असं वाटतं की हे मोदी गव्हर्नमेंटचा प्रोपोगंडा वगैरे नाही. आपल्याकडे जी कॅपेबिलिटी आपण वाढवली आहे आणि स्पेशली कंपनीची नावं आहेत, कुणी कुणी केले त्या कंपनीची नावं तुमच्या लक्षात येतील आणि मग काय होईल ते बघा. Layered and integrated air defence systems comprising assets from the Indian Navy, Army ते म्हणालो मी, primary assets of the Indian Air Force एक, कुणी कुणी काम केलं ते. नंबर 2, मल्टी लेयर्ड ॲड सेन्सर्स आहेत भारताकडे, and weapon systematic systems including, आता काय काय वेपन सिस्टममध्ये काय काय इन्क्लुडिंग आहे बघा. ॲड सेन्सर तर आहेत आपल्याकडे, point defence weapons, low level aid guns, manpads, short range SAMS, आता हे थोडेसे टेक्निकल शब्द आहेत, areas defence weapons, add fighters, longer range SAMs, इतक्या सगळ्या गोष्टी म्हणजे शॉर्टमध्ये आणि लॉंगमध्ये पण मारा करणारे आपल्याकडे स्वतःचे भारताचे. Counter UAS system, both indigenously developed soft and hard kill system. Soft म्हणजे कम्प्युटरमध्ये जे आहेत, हार्ड म्हणजे जे प्रत्यक्षात आपण मैदानात वापरतो ते. भारताचं असं म्हणणं आहे की सॉफ्ट आणि हार्ड असं आमच्याकडे सगळं आहे. Effectively thwarted numerous waves of drone and unarmed Unmanned combat aerial vehicles. आणि हे आम्ही सगळं कसं केलंय, तर पाकिस्तानकडनं जी काही आमच्यावरती हल्ल्याची अशी जी मोठी मालिका होती त्यांना ध्वस्त केलंय. आणि ह्याच्यात आत्ता पुढे चीनचं काय काय नुकसान केलं ते बघा. India's offensive strikes targeted key Pakistani airbase Noor Khan and Rahim Yar Khan with surgical precision. अत्यंत लक्ष डोळ्यासमोर ठेवून हल्ला केला आम्ही. कुठे? नूर खान एअरबेसला आणि रहीमयार खान एअरबेसला. Loitering munitions were used to devastating effect, such findings and destroying high value targets, including enemy radar and missile system. आम्ही त्यांची मिसाईल सिस्टम पण उडवली आणि रडार पण उडवलं. आणि हे कशाच्या जोरावरती केलंय, तर भारतानं जी आत्मनिर्भरता मिळवली आहे त्याच्या जोरावरती. मी तुम्हाला सांगतो की हे युद्ध, हा संघर्ष सुरू व्हायच्या आधी एक प्रेस ब्रीफ आली होती आणि त्याच्यामध्ये ह्या वर्षी भारतानं आत्मनिर्भरतेमधून किती प्रोडक्ट विकले ह्याबद्दलचे आकडे होते आणि ते 50,000 कोटीचे होते. त्यामुळे आत्ता ते सुरू आहे असं नाही. आता भारताकडे काय काय आहे बघा. आपल्याकडे सुसाईड ड्रोन्स आहेत. Loitering munitions, also known as suicide drones or kamikaze drones, कशी नाव आहेत, are weapon systems that can hover or circle a target area, searching for a suitable target before attacking. आपल्याकडं सुसाईड ड्रोन्स आहेत, ते असं फिरत राहतात आकाशामध्ये आणि नेमकं लक्ष वेधून मग ते तिथे अटॅक करतात. All strikes were executed without loss of Indian assets. भारताचं काही नुकसान झालेलं नाही. Underscoring the effectiveness of our surveillance, planning and delivery system, the use of modern indigenous technology. आणि ह्या प्रेस ब्रिफिंगमध्ये इंडिजिनस हा शब्द अनेक वेळेला वापरलाय. From long range drones to guided munitions made these strikes highly effective आणि पॉलिटिकली कॅलिब्रेटेड. आपल्याला कमीत कमी नुकसान करून जे आपल्याला साध्य करणं अपेक्षित होतं हे केलंय आपण आणि हे सगळं इंडिजिनस आहे असं सरकारचं म्हणणं आहे. Evidence of neutralized threats. Operation Sindoor also produced concrete evidence of hostile technologies neutralized by Indian systems. काय काय केलं आपलं चायनीज ओरिजिनचं काय आपण पाडलंय बघा किंवा न्यूट्रलाइज केलंय. Pieces of PL-15 missiles, म्हणजे जे चीननं पाकिस्तानला विकले होते ते PL-15 मिसाईलचे तुकडे भारताकडे आहेत, म्हणजे ते पाडलेत आपण. तुर्किश ओरिजिन असलेले UAV म्हणजे अनआर्म्ड जे व्हेकल त्यांनी वापरली त्याचं नाव आहे ई हा ऑर ई हॉ, ते आपण पाडलेलं आहे. कोणतं पाडलंय, तर हे ड्रोन्स पाडलेले आहेत. Long range rockets, quadcopters and commercial drones. तिसरा लॉंग रेंज असलेले रॉकेट्स आणि quadcopters and commercial drone एवढं आपण पाडले. These were the recovered and identified, showing that despite Pakistan's attempt to exploit advanced foreign supplied weapons, India's indigenous air defense and electronic warfare networks remained superior. आणि हा मोठा दावा केलाय भारत सरकारने की इतकं सगळं परदेशी बनावटीचं.
पाकिस्तानकडे असून सुद्धा भारतानं स्वतःच्या क्षमतेवरती पाकिस्तानला धूळ चारलेली आहे. आणि त्याच्यामध्ये मग बरेचसे तपशील इथे दिलेत. ह्याच्यात इस्रोचं कॉन्ट्रीब्युशन काय? At an event on May 11, ISRO chairman V Narayanan mentioned that at least 10 satellites are continuously working round the clock for the strategic purpose to ensure the safety and security of the citizens of the country. To ensure the safety of the country, the nation has to serve through its satellite. It has to monitor its 7,000 kilometer seashore areas. It has to monitor the entire northern part continuously. Without satellite and drone technology, the country can't achieve that. बघा नवीन माहिती. ड्रोननी 7,000 किलोमीटरचा जो सी शोर म्हणजे समुद्र किनारपट्टी आहे त्या सगळ्यावरती लक्ष ठेवलं. 10 सॅटेलाइटनी ह्या 7,000 स्क्वेअर किलोमीटर असलेल्या आपल्या समुद्र किनाऱ्यांना पूर्ण लक्ष ठेवलं. नॉर्दर्न एरिया म्हणजे जो आपला पूर्ण साऊथ महाराष्ट्रापासूनचा वरचा भाग, स्पेशली दिल्ली, हिमालय वगैरे, तो आपण पूर्ण सॅटेलाइटच्या मदतीनं मॉनिटर केला. ही ताकद पाकिस्तानकडे असण्याचं काही कारण नाही. भारत हा सॅटेलाइट लॉन्चिंग आणि सॅटेलाइट तंत्रज्ञानातलं एक जागतिक सत्ता आहे. मी तर म्हणेन ती महासत्ता आहे. एकाच वेळेला 100पेक्षा अधिकचे सॅटेलाइट आपण लॉन्च करू शकतो. त्याच्यामध्ये काय काय होतं त्याच्याबद्दल पण त्यांनी सांगितलेलं आहे की ड्रोन फेडरेशन ऑफ इंडियाचं काम काय आहे वगैरे. आणि मग भारत सरकारने मधल्या काळामध्ये किती आपण विक्री व्यवहार केले, किती आपण इंडिजिनियसली गोष्टी जगाला विकल्यात, ह्या सगळ्या गोष्टीचे तपशील दिलेत. माझ्या मते हे फार महत्त्वाचं आहे. आपल्याला ह्या गोष्टी समजून घ्यायच्या आहेत की भारतानं एरवीपेक्षा आत्ताच्या ह्या युद्धामध्ये स्पेशली सोशल मीडिया, मुख्य प्रवाहातली माध्यमं, जागतिक माध्यमं ह्या सगळ्यांचं मॉनिटरिंग सुरू असताना जो पाकिस्तानवरती पूर्ण विजय नाही पण एक नियंत्रण मिळवलं होतं, ते कशाच्या जोरावरती होतं, तर सरकारचं म्हणणं आहे इंडिजिनियस वेपन्स आणि टेक्नॉलॉजीच्या जोरावरती होतं. थांबूया आपण इथे. हे व्हिडिओ अधिकात अधिक लोकांपर्यंत जाऊ द्या, त्यांनी बघायला हवेत आणि तुमची काही मतं असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर टाका. थांबूया, धन्यवाद.